हा प्रवाह अत्यंत महत्त्वाचा आहे. गंगेचा जसा प्रवाह शरीरशुद्धीसाठी आहे, तसा हा वारकरी संप्रदायाचा ज्ञानोबारायापासून चालू असलेला प्रवाह हा लोकांच्या मनशुद्धीचं काम करत असतो. आपली संस्कृती ग्रंथामध्ये आहे. ग्रंथ आपल्याला संस्कार देण्याचं काम करतायत. मी म्हणतो की व्यास प्रणित असा एकही ग्रंथ नाही की ज्या ग्रंथामध्ये गाईचं महत्त्व नाही. म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा गाईचं संरक्षण होणं महत्त्वाचं आहे, सामाजिकदृष्ट्या सुद्धा गाईचं संरक्षण होणं महत्त्वाचं आहे. आणि हा देश कृषीप्रधान असल्यामुळे या देशामध्ये गाईचं संरक्षण आणि संवर्धन होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेती पिकली पाहिजे, याहीपेक्षा आपली शेती पुढे पिकण्यासाठी जिवंत राहिली पाहिजे. शेती जिवंत राहण्यासाठी मी नक्की सांगतो की या देशातली गाय जिवंत राहिली पाहिजे. त्याशिवाय भविष्यातली शेती जिवंत राहणार नाही. हे मी बोलत नाही, ज्ञानोबाराय सांगतात. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. ते फक्त संप्रदायासाठी आणि धर्मासाठीच नाही, तर देशासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्याच्या गळ्यामध्ये वीणा आहे, ज्याच्या गळ्यामध्ये टाळ आहे, ज्या स्त्रीच्या डोक्यावर तुळशी आहे, तिला कोणीही दिंडीमध्ये जात विचारत नाही. केवढा मोठा आदर्श आहे. कोणताच कीर्तनकार जातीला घेऊन प्रबोधन करत नाही. तो कोण्याही समाजाचा असो, आता जातीचे नाव आपल्याला आपण घेणार नाही, पण कोण्याही जातीचा असो, तो जातीला धरून कधीच प्रबोधन करणार नाही. त्याचं प्रबोधन ज्ञानोबा तुकोबारायांच्या विचाराला धरूनच असेल. क्षेत्रातला, प्रत्येक क्षेत्रातला जो हव्यास आहे तो थांबला पाहिजे. आपण कोणाचं तरी देणं लागतो. अरे तुम्ही हे करत असताना आपण देशाचं देणं लागतो असं कुठंतरी असलं पाहिजे ना. आपण कोणासाठी आहोत? आपण देशासाठी आहोत, आपण धर्मासाठी आहोत, आपण देवासाठी आहोत. हे लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे जोपर्यंत लक्षात येणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की हे वाटचाल खूप योग्य दिशेने राहील असं म्हणता येणार नाही.